स्वर्गीय अप्पासाहेब उर्फ सारे पाटील साहेब यांच्या पत्नी आणि श्री दत्त उद्योग समूहाचे प्रमुख श्री गणपतराव अप्पासाहेब पाटील यांच्या मातोश्री श्रीमती कृष्णाबाई अप्पासाहेब पाटील यांचे वयाच्या 102व्या वर्षी अल्पशा आजाराने आज पहाटे निधन झाले. स्वर्गीय अप्पासाहेब उर्फ सारे पाटील हे आपल्या आयुष्यातील 7 दशके शेती आणि सहकार क्षेत्रात कार्यरत होते. त्यांनी या कालावधीत अनेक सहकारी संस्थांची उभारणी करून दत्त उद्योग समूहातील संस्था देशभरात नावारूपास आणल्या. त्यांच्या या कारकिर्दीत त्यांना अनेक चढउतारांना सामोरं जावं लागलं, परंतु या काळात श्रीमती कृष्णाबाई पाटील या त्यांच्या पाठीशी ठामपणे उभ्या राहून त्यांनी कौटुंबिक जबाबदारी समर्थपणे पूर्ण केली. त्यांनी मुलगा गणपतराव पाटील, मुलगी व 4 नाती यांच्या जडणघडणीत मोलाचे योगदान दिले. त्यांच्या या संस्कारामुळे त्यांचे चिरंजीव गणपतराव पाटील हे शेती व सहकार क्षेत्रात चळवळीने व जिद्दीने कार्यरत आहेत. श्रीमती कृष्णाबाई पाटील यांना रोटरी क्लब ऑफ SANGLI कडून आदर्शमाता पुरस्काराने गौरवण्यात आले. त्यांच्या स्थितप्रज्ञ स्वभावामुळे त्यांना 102 वर्षाचे आरोग्यपूर्ण आयुष्य लाभले. सा रे पाटील साहेबांच्या प्रमाणे त्यांनीही मरणोत्तर देहदानाचा संकल्प केला होता. त्यानुसार आज पहाटे त्यांच्या निधनानंतर शासकीय वैद्यकीय विद्यालय मिरज येथे देहदान करण्यात आले. दरम्यान कारखाना कार्यस्थळावर श्री दत्त उद्योग समूहातील कामगारांच्या वतीनं शोकसभा घेऊन भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यांच्या पश्चात मुलगा, सून, 4 नाती, नातजावई, पतवंडे असा परिवार आहे. Bureau report, SBN Marathi, Shirol.